दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सातपूर कॉलनीतील गणेश उत्सव दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गणेश चतुर्थीच्या दिवशी सातपूरचा राजा या विघ्नहर्त्याच्या मिरवणुकीला ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये भव्य स्वागत करण्यात आले. सातपूर कॉलनी परिसरातून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीला प्रमुख मान्यवरांनी श्रीफळ वाढवून शुभारंभ केला. यावेळी धीरज भाऊ शेळके यांच्या संकल्पनेतून हा उत्सव 12 ते 13 वर्षापासून भक्तिभावाने साजरा केला जात आहे. उत्सवाच्या कार्यक्रमात प्रकाश लोंढे, विलास अण्णा शिंदे, शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, माजी नगरसेविका उषाताई शेळके आणि इतर मान्यवर उपस्थित होते. त्यांनी मंडळाच्या कार्याचे कौतुक केले आणि सर्वांनी एकत्र येऊन गणपतीच्या आगमनाचा आनंद घेतला.
सातपूरच्या राजाचं या दिमागदार पद्धतीने या ठिकाणी आगमन सोहळा झालेला आहे. सर्व गणेश भक्त अतिशय तल्लीन होऊन या ठिकाणी नाचत आहेत. सर्व गणेश भक्तांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. गणरायाच्या स्थापनेपासून गणरायाच्या विसर्जनापर्यंत सर्व गणेश भक्त गणरायाची सेवा करतील आणि निश्चितपणाने गणपती बाप्पा हा चांगला आशीर्वाद देऊन प्रत्येक कुटुंबामध्ये वैभव प्राप्त होईल आणि ज्या बुद्धीची देवता आहे, शक्तीची देवता आहे, निश्चितपणाने प्रत्येकाला हा गणराय काही ना काही देऊन जाणार.
मला या जाणत्या राजाचा सार्थ अभिमान आहे. लोक नुसते गावात फिरतात, शिवशक्ती भीमशक्ती सर्व धर्म समभाव. पण तुम्हाला जर बघायचं असेल ना ते सातपूर गाव बघा, तिथं लोंढे परिवार आणि शेळके परिवार, शिवशक्ती आणि भीमशक्ती. नवरात्र, गणपती, शिवजयंती, आंबेडकर जयंती, मोहरम पासून तर ईद पर्यंत हे सर्व सण आणि उत्सव अतिशय गुणगौरवणारे, ते कायदा सुव्यवस्था राखून आम्ही पाळतो. ह्या सण उत्सवामध्ये आम्ही Shivsena, Bhajap, Congress, Rashtrawadi, Manase, Republican Party असा मतभेद करीत नाही.
आम्ही जे निर्णय घेतलेला आहे की जे संस्कार आहेत, ज्या परंपरा आहेत, त्याच पद्धतीनं, त्याच ताकदीनं आणि गुणगोविंदानं सर्व जाती धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन साजरा करायचा ती परंपरा आहे. लेकरं अतिशय जिद्दीनं आम्ही फक्त त्यांना ताकद देण्यासाठी, त्यांची हिंमत वाढवण्यासाठी, त्यांची बळ देण्यासाठी, होय तुम्ही योग्य करता, आम्ही तुमच्या मागे आहोत, अशासाठी आम्ही आमचा सर्व वेळ त्यांच्या मागे खर्च करतो. आम्हाला विश्वास आहे, आम्हाला खात्री आहे की ह्या वर्षाचा किंमत 75,000 आणि एक नंबर मध्ये येणार आहे. किती शिस्तबद्ध, आलेल्या माणसाचं कसं स्वागत, सर्व जाती धर्माचा सन्मान आणि परंपरा आणि संस्कार टिकवण्याची जबाबदारी आम्ही पार पाडतोय. म्हणून या विघ्नहर्त्याला विनंती करणार आहे की सुखाचं राज्य आले असं येऊ दे. आम्ही ज्या पद्धतीनं एका जीवाभावाने काम करतो ते करू दे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या लाडक्या गणरायाचं आगमन या ठिकाणी आज होत आहे आणि आमच्या सर्व लोकप्रतिनिधींना अभिमान आहे. सातपूरचा राजा हे मित्रमंडळ हे अतिशय उत्कृष्टपणे गणरायाचं आगमन या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. दरवर्षी हे मित्रमंडळ गणेश उत्सवामध्ये एक चांगल्या पद्धतीने काम या ठिकाणी 10 दिवस करतं, ज्यामधून समाज प्रबोधन असेल, युवकांसाठी असेल, शालेय विद्यार्थ्यांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, विविध उपक्रम हे मंडळ राबवत असतं. या मंडळाचा आम्हा सर्वच लोकप्रतिनिधींना सार्थ अभिमान आहे. यांच्या हातून हे कार्य अखंड असंच चालू राहो हीच त्यांना मी शुभेच्छा देतो आणि गणरायाच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की सर्वांना सुखाचं आणि सगळ्यांच्या मनोकामना, इच्छा, अपेक्षा, आकांक्षा पूर्ण करो.
आपल्या प्रभागातील संपूर्ण जगातील काळजी हा गणपती बाप्पा घेत असतो. तो सर्व नागरिकांना सुखाचं, समाधानाचे, आरोग्याचे, आयुष्याचे आयुष्य लाभो ही गणपती चरणी प्रार्थना करते. आणि इथे सर्व नागरिकांनी जी उपस्थिती दाखवली त्याबद्दल पत्रकार बंधू आणि आमचे बडगुजर साहेब, प्रकाश अण्णा लोंढे साहेब, विलास अण्णा शिंदे, धीरज भाऊ शेळके याने हा उपक्रम जवळजवळ 10-12 वर्षापूर्वी चालू केलेला. पण मला असं म्हणायचं आहे की 14, 15 आणि 16 या वर्षी पण आम्हाला गणपतीचा मान मिळाला, बक्षीस मिळालं. तसेच 10 वर्षांनी सुद्धा गणपती रायाने आम्हाला हे पहिलं बक्षीस मिळवून दिलं. त्याबद्दल मी गणपती रायाचे नाही तर सर्व आयोजकांचे आभार मानते, कारण त्यांनी सहकार्य केलं, त्यामुळे आम्हाला गणपतीचा हा मान मिळाला.
अक्षरशः डोळ्याचे पारणे फेडणारे असे आगमन, सातपूर राजाचे आगमन या ठिकाणी होत आहे. आज एवढ्या दिमाखाने सातपूरमध्ये जे आपण म्हणतो की सगळ्या अगदी छोट्या छोट्या मुलांपासून सगळ्यांना सातपूरच्या राजाची आगमनाची हुरहुर लागलेली असते. आज या ठिकाणी गेल्या 12-13 वर्षापासून शेळके परिवार असो, लोंढे परिवार असो, आमचे खताळे भाऊ असो, अक्षरशः भक्तिभावाने या ठिकाणी हा सोहळा साजरी करतात. या ठिकाणी लहान मुलांसाठी असो किंवा महिलांचा सत्कार असो, आणि तुम्ही पाहिलंच असेल की ह्या वर्षी 2023 ला या मंडळाला प्रथम बक्षीस पारितोषिक मिळालेलं आहे. आणि नक्कीच हे जे मंडळ आहे सगळ्यांना एकत्रित करून हा या ठिकाणी गणपती गणरायाचे आगमन करतात किंवा या ठिकाणी कार्यक्रम राबवतात.
सालाबादाप्रमाणे सातपूरचा राजा या गणपतीचं आज आगमन आता मातात होत आहे. तरी सर्व सातपूरकरांच्या वतीने सातपूरच्या राजाचं आगमन होत आहे. धीरज भाऊ शेळके यांच्या मंडळाचं आज
सातपूरचा राजा गणेश मंडळ समाज प्रबोधन, शालेय उपक्रम आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध उपक्रम राबवते. यावर्षीही मंडळाने अनेक सामाजिक उपक्रम आयोजित केले आणि उपस्थित मान्यवरांनी मंडळाला शुभेच्छा दिल्या. मिरवणुकीदरम्यान गणेश भक्त मंडळाच्या पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, महिला, बालगोपाळ आणि गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांच्या सहभागाने उत्सवाने एक अत्यंत आनंददायक आणि उत्साही स्वरूप घेतले. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, nashik.